शहर मध्य हा मतदारसंघ सध्या विशेष चर्चेत दिसून येत आहे. काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षातून इच्छुकांची गर्दी इथं दिसून येत आहे. प्रत्येकाला वाटतो तितका हा मतदारसंघ सोपा नाही, हेच खरं. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
सगळी मागे संपूर्ण समाज उभारला आणि त्याने बाजी मारली असा इथला दाखला नाही. इथे हवा आवाका, इथे हवे जनमत, इथं हवं कार्य, इथं हवा संपर्क, सर्वात महत्त्वाचं इथे हवी ती मान्यता. बाकी निवडणुका या सगळीकडं सारख्याच, आव्हानं तशीच, पण शहर मध्य हा विजयासाठी मोठा संघर्ष करायला लावणारा मतदारसंघ आहे. ज्याच्यामध्ये ही ताकद तोच इथला खरा दावेदार असं म्हणायचं. आणि हा गड सहज सर करणं तितकं सोपं नाही, हेही तितकंच खरं.